शेतकरी विरोधी सरकारचा
विद्यार्थी विरोधी शासनाचा, या महाभ्रष्ट शासनाचा, या भ्रष्टाचारी सरकारचा, या शेतकरी विरोधी सरकारचा.
शेतकरी विरोधी सरकारचा नीटची परीक्षा रद्द.
आपण सर्वांना माहिती आहे की दोन हजार चौदाच्या इलेक्शनपूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेस पक्षाला बदनाम करण्यात आलं की ते भ्रष्टाचार आहे. पण भारतातील सर्व जनतेला माहीत पडलेलं आहे की खऱ्या अर्थानं महाभ्रष्ट असे कोण आहेत. यांच्या कालखंडामध्ये मोठे मोठे भ्रष्टाचार झालेत. त्याचप्रमाणे महागाई आसमानाला टेकलेली आहे. मोठे मोठे भ्रष्टाचार यांच्या कार्यकाळात झालेत. महिलांवरती अन्याय अत्याचार झाले. मणिपूरची घटना असो किंवा भाजपचे खासदार यांनी महिला कुस्तीपटू कुस्तीपटूंशी जे व्यवहार केला तो विषय असो, युवकांचे प्रश्न असो किंवा विद्यार्थ्यांचे प्रश्न असो, नीट परीक्षेमध्ये सुद्धा घोटाळा झाला. अनेक प्रकारच्या परीक्षा या घोटाळ्यामुळे रद्द झाल्या, त्यामुळे विद्यार्थ्यांना न्याय मिळत नाही आहे. अशा प्रकारचे हे भ्रष्टाचार आणि घोटाळेबाज सरकार यांनी ज्या पद्धतीनं राज्यकारभार या ठिकाणी करत आहेत त्यांचा निषेध म्हणून आज या ठिकाणी चिखलफेक आंदोलन यांच्यावरती करण्यात आलेलं आहे. आणि ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये Maharashtra मध्ये जनतेने यांना दाख जागा दाखवली, त्याचप्रकारे विधानसभेमध्ये सुद्धा यांना हद्दपार केल्याशिवाय या राहणार नाही आणि याच दृष्टीने हे चिखलफेक आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे.